कोल्हापुरातील सिद्धार्थनगर चौकात शुक्रवारी रात्री दगडफेक झाली होती. या घटनेत पोलिसांसह सात जण जखमी झाले. गणेशोत्सव तोंडावर असताना घडलेल्या या घटनेचा गांभीर्यानं तपास होणं गरजेचं आहे. त्यामागे कोणता पूर्वनियोजित कट होता का याची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजानं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे केली आहे.
टाऊन हॉल परिसरातील एका मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त लावलेल्या डिजिटल फ्लेक्स साऊंड सिस्टीमवरून गेल्या शुक्रवारी वाद झाला. त्यानंतर रात्री सिद्धार्थनगर राजेबागस्वार परिसरात दगडफेक, तोडफोड आणि जाळपोळ झाली. या घटनेची पोलिसांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना देण्यात आलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक सलोखा आणि शांतता भंग होणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. या घटनेनं निरपराध लोकांना त्रास देण्याचा उद्देश होता का याची शहानिशा झाली पाहिजे. या भागात काही अवैध धंदे सुरू असतात. आता याच परिसरात उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झालंय. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी सखोल तपास करून दोषीवर कठोर कारवाई करावी, प्रसंगी मोका लावावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी गजानन तोडकर, मनोहर सोरप, विनय बारड, डॉक्टर सदानंद राजवर्धन उपस्थित होते.